पंडित विष्णू दिगंबर पलूसकर लहानपणी फटाके फोडायला गेलेत आणि फटाक्याचा स्फोट झाला आणि त्याच्यामध्ये त्यांचे डोळे गेले, संपूर्ण तोंड हे जखमी झालं. आणि मग मिरजेला त्यांना एका वैद्याकडे नेण्यात आलं आणि त्या ठिकाणी त्यांच्या बाह्य भागावर जी विजा झालेली होती ती दुरुस्त झाली, पण दोन्ही डोळे अधू झाले, दृष्टी कमी झाली. आणि मग त्या इलाज करणाऱ्या डॉक्टरांनी त्या मुलाची समजूत घालत असताना त्याच्याजवळ जे काही कौशल्य होतं या कौशल्याचा विचार केला आणि वडिलांना सांगितलं की याचे डोळे, याची जी काही दृष्टी आहे ती आता पुन्हा येणार नाही. मग अशा वेळेस काय केलं पाहिजे, तर याला ज्या गोष्टीमध्ये आवड आहे म्हणजे संगीतामध्ये आवड आहे आणि म्हणून त्याला संगीताचं तुम्ही शिक्षण दिलं पाहिजे. म्हणून इचलकरंजीच्या बाळकृष्ण बुवा इचलकरंजीकर यांच्यासाठी संगीत शिकण्यासाठी, शास्त्रीय संगीत शिकण्यासाठी त्यांना इचलकरंजी या ठिकाणी पाठवलं. बरेच त्या काळात गुरुशिष्य परंपरा होती आणि गुरुशिष्य परंपरेमध्ये पंडित विष्णू दिगंबर पलूसकर यांनी त्या विद्या पारंगत केल्यानंतर हे जे काही आपलं शास्त्रीय संगीत होतं ते त्या काळात राजा राजे महाराजे जे काय होते त्यांच्या दरबारापुरतं ते मर्यादित होते. जर एखाद्या संगीताचा आस्वाद घ्यायचा असेल, एखाद्या कौशल्याचा आस्मा आस्वाद घ्यायचा असेल, एखादं गाणं ऐकायचं असेल तर ठराविक लोकांना ते ऐकायला मिळायचं. आणि आज आपण बघतोय संगीतासारख्या विषयामध्ये अनेक लोक आता पीएच डी करतील, काही लोक त्याच्यात भाग घेतील, वेगवेगळे वाद्य वाजवतील आणि करमणूक म्हणून या संगीत क्षेत्राकडे आज जे काय बघितलं जातं या संगीत क्षेत्राचे आद्य जनक आपण त्याला म्हणू शकतो असे ते म्हणजे पंडित विष्णू दिगं दिगंबर पलूसकर यांचा पलूसशी अतिशय घनिष्ठ संबंध होता. आता कालांतराने एकोणीसशे एक नंतर हा माणूस भटकंतीला गेला आणि मग बडोद्याचे जे काही राजे होते त्यांच्याकडे त्यांनी काही गायनाचा कार्यक्रम केला. त्यानंतर ग्वाल्हेरच्या राजघराण्यामध्ये त्यांनी कार्यक्रम केला. पुढे त्या काळात अखंड हिंदुस्थान होता, लाहोरमध्ये ते गेले. लाहोरमध्ये गेल्यानंतर शास्त्रीय संगीत विद्यालय किंवा शास्त्रीय विद्यापीठ त्यांनी स्थापन केलं. हे विद्यापीठ स्थापन करत असताना लोकांकडनं त्यांनी अक्षरशः देणग्या गोळा केल्या, अगदी विनवण्या करून रुपया दोन रुपयाची देणगी त्यांनी लोकांकडनं गोळा केल्या आणि लाहोरमध्ये पंडित विष्णू दिगंबर पलूसकर नावाचं एक शास्त्रीय संगीताचं एक विद्यापीठ आहे. कालांतराने ते पुढे मुंबईत आले. मुंबईत आल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी बालगंधर्व विद्यालयाची स्थापना केली. असा हा दृष्टीहीन माणूस, दृष्टी नव्हती पण अंतरात्म्यामध्ये दृष्टी होती, मनामध्ये दृष्टी होती. हा डोळे जरी गेले तरी त्या डोळ्याच्या पलीकडे आपल्याला काहीतरी जग बघता येतं आणि म्हणून आपल्या अंतरात्म्याला त्यांनी आवाज दिला आणि या संगीत क्षेत्रामध्ये एक गायनाचार्य म्हणून पंडित विष्णू दिगंबर पलूसकर यांनी आपलं नाव, या पंचक्रोशीचं नाव, सांगली जिल्ह्याचं नाव एक उज्ज्वल केलेलं आहे. म्हणून अशा या पंडित विष्णू दिगंबरांचं सुद्धा स्मरण करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे असं मला वाटतं. त्यानंतर.